नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता तुमच्या देखील घरामध्ये कपाट तर असेल आणि तुमच्या देखील कपाटाची जर परिस्थिती माझ्या कपाटासारखीच जर असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. आपण कपाटातून एखादी वस्तू बघ शोधायला गेलो की सर्व कपडे खाली पडतात आणि ती वस्तू तर भेटतच नाही, परंतु बाकी देखील कपड्यांचा खूप पसारा या ठिकाणी पडतो. परंतु या ठिकाणी आप आपण अतिशय सोप्या पद्धतीने जुन्या साडीच्या एखाद्या तुकड्यापासूनच अतिशय छान आणि सुंदर सोप्या पद्धतीची storage bag या ठिकाणी तयार करणार आहोत. बघू शकतात मी या ठिकाणी एक कपडा घेतलेला आहे. कुठलाही तुम्ही एक सा साधा कपडा घेऊ शकतात आणि या ठिकाणी जी प्लास्टिकची गोणी असते जी की सर्वांच्याच घरी असते आणि त्या ठिकाणी पाठीमागच्या साईडने आपल्याला म्हणजे ज्या एक एका साईडने कपडा लावायचा आहे. हवं तर तुम्ही दोघंही साईडने या ठिकाणी कपडा लावू शकतात, परंतु मी या जी आतली बाजू आहे त्या ठिकाणी कपडा लावलेला नाही आहे. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला जी प्लास्टिकची पिशवी असते, गोणी असते, ती या ठिकाणी पूर्ण पॅक करून मी शिवून घेतलेली आहे. चारही बाजू पूर्ण पॅक केलेल्या आहे. त्यानंतर आता पुढची प्रोसेस बघा, अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीची या ठिकाणी ही storage bag या ठिकाणी तयार होते. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला या जो तुकडा आहे व्यवस्थित असा फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला याचा जो फोल्ड केलेला जो भाग आहे व्यवस्थित आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला या ठिकाणी जो आतला कप कपड्याचा जो भाग आहे तो आपल्याला या ठिकाणी आतल्या साईडला ठेवायचा आहे. त्यामु त्यामुळे मी हा जो भाग आहे, जो पिश गोणीचा जो प्लॅस्टिकचा भाग आहे तो असा वरच्या साईडला घेणार आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी चार बाय चार इंचाचा बॉक्स म्हणजे चौकोन या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघू शकतात मी या ठिकाणी जो पॅक पॅक जो फोल्ड केलेला जो भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला हे कट करायचं आहे. खालच्या साईडला चार बाय चारचा चार बाय चार इंचाचा आपल्याला या ठिकाणी एक चौकोनी आकारचा तुकडा आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि दोघंही साईडला सेम अशाच पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. खूप सोपी प्रोसेस आहे. आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी रोज असे खूप युजफुल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला चार बाय चार इंचाचा व्यवस्थित मा मोजमाप घेऊन दोघंही तुकडे या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर त्यानंतरचा पुढचा पूर्ण भाग अशा पद्धतीचा तुम्हाला दिसेल. आता बघू शकतात या ठिकाणी आपल्याला ज्या साईडचा जो भाग आहे हा आणि हा दोघं भाग आपल्याला या ठिकाणी शि तुमच्याकडे शिलाई मशीन असेल तर तुम्ही त्यावर देखील पॅक करू शकतात किंवा हात शिलाई जरी केली दो धा सुई धाग्याच्या मदतीने देखील तुम्ही हे व्यवस्थित पॅक करून घेऊ शकतात. बघू शकतात मी या ठिकाणी पॅक केलेला आहे. त्यानंतर आता हे साईडवाले जे भाग आहे ते देखील आपल्याला या ठिकाणी सरळ रेषेमध्ये ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने हे शिवून घ्यायचे आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचतात ते. अशा पद्धतीने हा देखील भाग व्यवस्थित पॅक झालेला आहे. आता आपण ही जी बॅग ब बनवली आहे ती व्यवस्थित अशा जो आपण कपडा लावला तो वरच्या साईडला घेऊया, म्हणजे जे व्यवस्थित आपल्याला दिसेल. बघू शकतात अशा प्रकारे जी आपली storage bag या ठिकाणी आपण हिला म्हणू शकतो अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीने तयार झालेली आहे. आपण यामध्ये भरपूर असे कपडे देखील ठेवू शकतो. आता हिवाळा तर संपला आहे, आपल्याकडे असे छोटे छोटेवाले ब्लँकेट सर्वांच्याच घरी असतात, ते देखील तुम्ही यामध्ये व्यवस्थित एकाच ठिकाणी स्टोअर करून ठेवू शकतात. आणि अतिशय सुंदर ही फ्री ऑफ कॉस्टवाली या ठिकाणी आपली storage bag जी आहे ती अतिशय सोप्या पद्धतीने तयार झालेली आहे. आणि तुम्हाला ही माझी मेहनत थोडी जरी आवडली असेल तर प्लीज चॅनलला प्लीज व्हिडिओला लाईक करा. बघू शकतात आणि तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. अशा प्रकारे तुमच्याकडे जर ब्लँकेट वगैरे असतील किंवा खूप सर्व बेडशीट वगैरे असतील ते देखील तुम्ही यामध्ये स्टोअर करून घेऊ घेऊ शकतात. आता आपण जो बा बॅगचा जो भाग आहे म्हणजे साईज जी आहे ती मोठी ठेवल्यामुळे यामध्ये मोठे भरपूर असे कपडे किंवा एकाच वेळेस तुम्ही एकाच ठिकाणी तुमच्याकडे जर साड्या असतील त्या देखील तुम्ही या ठिकाणी स्टोअर करून ठेवू शकतात. आता आपण याला छोट्या पद्धतीची बॅग कशी करायची ते बघूया. आता मी वरचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे आणि जे साईडचे जे कोपरे आहे आणि खालचे दोघं भाग आहे अशा प्रकारे थोडा थोडा एक एक इंचाचा भाग घेऊन या ठिकाणी शिवून घेतलेले आहे. अशा पद्धतीने बघू शकतात या ठिकाणी आता जो आपण माझ्याकडे ज्या पण कुर्तीज वगैरे होतात त्या मी या ठिकाणी एकाच ठिकाणी ठेवलेल्या आहे. सुरुवातीला तुम्ही बघितलं की कपाटामध्ये एक वस्तू सापडायला गेलं की सर्व वस्तू खाली येत होत्या आणि अशा वेळेस मला जी वस्तू हवी होती ती देखील सापडत नव्हती. पण तुम्ही अशा पद्धतीची जी storage bag जर बनवली तर तुमची एकाच ठिकाणी तुम्ही कुर्तीज वगैरे अशा सेट करून ठेवू शकतात. एका ठिकाणी तुम्ही लेगिन्स देखील अशा प्रकारे ठेवू शकतात किंवा ब्लाऊज ब्लाऊज वगैरे तुम्ही एका ठिकाणी स्टोअर करून ठेवू शकता. टी शर्ट किंवा तुमच्याकडे पॅन्ट वगैरे असतील, ज्या पण पॅन्ट टी शर्ट असतील त्या तुम्ही एकाच ठिकाणी कपाटामध्ये ठेवू शकता. आणि बघू शकता सुरुवातीला कपाट किती गजबजलेलं होतं आणि त्यानंतर बघा अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीचं या ठिकाणी आपलं जे कपाट सुंदर आणि सुटसुटीत दिसत आहे. I hope की तुम्हाला ही हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा.